युनिटी इन्फ्रास्ट्रक्चर द्वारा कौशल्या हिल्स येथे खुले प्लॉट व बंगले विक्रीची योजना सुरू. नयनरम्य ठिकाण, मुबलक पाणी, निसर्गरम्य वातावरण, मजबूत रस्ते यासह खुले प्लॉट व बंगल्याची योजना. शासन मान्य लेआउट, प्रथमच प्लॉट घेण्याकरिता 70% कर्ज उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँकाद्वारे मान्यता प्राप्त प्रकल्प. कौशल्या हिल्स, फार्मसी कॉलेजच्या मागे, दिग्रस. संपर्क प्रशांत मोदानी, मोबाईल नंबर 9422866311. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. SDPO Pandharkawada टीमने दिग्रस येथील चार घरांची केली मोजणी. एक वाहन जप्त. जप्त केलेल्या वाहनांची संख्या झाली 7. आज दिनांक 3 मार्च रोजी SDPO Pandharkawada टीमने दिग्रस शहरातील प्रणित मोरेच्या चार घरांची मोजणी केली, तर एक वाहन जप्त केले. जनसंघर्ष अर्बन निधीच्या 7 संचालकापैकी 4 संचालक मोरे कुटुंबातील आहे. दिग्रस शहरातील छत्रपती संभाजी महाराज नगर येथील 2, जिल्हा मध्यवर्ती बँकेजवळील 1 व पाटील नगर येथील 1 अशा 4 घरांचे मोजमाप आज पांढरकवडा पोलिसांनी केले. तसेच एक दुचाकी सुद्धा जप्त केली. पोलिसांनी जप्त केलेल्या वाहनांची संख्या 7 झाली आहे. पांढरकवडा पोलिसांनी यावेळी नगर परिषद दिग्रसचे अधिकारी व कर्मचारी यांची मोजमाप करण्यास मदत घेतली. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.